नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक अशी बातमी की आता पूर्णा आजीची जागा कोण घेणार? ठरलं तर मग बद्दल बोलताना निर्माता सुचित्रा बांदेकर काय म्हणाल्या तेव्हा, ठरलं तर मग मालिकेत या लोकप्रिय मराठी मालिकेत पूर्णा आजीची भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं नुकतंच निधन झालं. त्यांच्या निधनानंतर प्रेक्षकांमध्ये पात्राची जागा कोण घेणार याची चर्चा सुरू झाली आहे. ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांच्या निधनानंतर ठरलं तर मग मध्ये पूर्णा आजीची जागा कोण घेणार याबद्दल चर्चा सुरू झाली आहे. तर त्यावर निर्मात्या सुचित्रा बांदेकर यांनी काही सध्या कोणता तरी निर्णय घेण्यात आलेला नाही. प्रेक्षक आणि टीम दोघांनाही या धक्क्यातून सावरायला वेळ द्यावा लागणार असल्याचं सुचित्रा बांदेकर यांनी स्पष्ट केलं आहे. ठरलं तर मग मालिकेत पूर्णा आजीची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं निधन झालं. ज्योती चांदेकर यांनी विविध मालिका, नाटकात, सिनेमांमध्ये काम केलंय. त्यांच्या शेवटच्या काळात पूर्णा आजीने चाहत्यांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलंय. पण अचानक त्यांनी जगाचा निरोप घेतला. दरम्यान आता निर्मात्या सुचित्रा बांदेकर यांनी ठरलं तर मग मालिकेत पूर्णा आजीच्या जागी कोण दिसणार याबद्दल सांगितले. अभिनेत्री आणि निर्मात्या सुचित्रा बांदेकर यांनी राजश्री मराठीतील नुकतीच मुलाखत दिली. यावेळी त्यांनी ज्योती चांदेकरबद्दल अनेक आठवणी शेअर केल्या. त्यावेळी बोलताना त्यांनी मालिकेत आता पुढे पूर्णा आजीची भूमिका कोण साकारणार असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्या म्हणाल्या की आम्ही यावर अजून विचार केला नाही. आम्हाला आणि प्रेक्षकांना यामधून सावरायला वेळ हवा आहे. पूर्णा आजीच्या भूमिकेत ज्योती चांदेकरशिवाय कोणाला बघू शकणार नाही असं प्रेक्षकांच्या कमेंट्समधून दिसून येतंय. त्यामुळे आम्ही यावर विचार करून बघू. तर तसं तर त्या स्वतः नाटकातल्या होत्या, त्यांनाही माहिती आहे की show must go on. Suchitra Bandekar म्हणाल्या, जेव्हा मध्यंतरी त्या लीलावती रुग्णालयात ॲडमिट झाल्या तेव्हा त्यांना वाटलं की त्यांना रिप्लेस केलं जाणार आहे. तेव्हा त्या आदेशला म्हणाल्या, सुचित्राला सांग मला रिप्लेस करू नका, मी बरी होऊन येणार आहे. त्यावर त्यांना आदेश म्हणाला की कोणी सांगितलं तुम्हाला रिप्लेस करणार ते? त्यावर त्या म्हणाला की या नर्स मला बातम्या दाखवतात. तर ज्योती चांदेकर यांनी ठरलं तर मग मध्ये कोणती भूमिका साकारली होती? तर त्यांनी पूर्णा आजीची महत्त्वाची भूमिका साकारली होती. त्यांच्यानंतर मालिकेत पूर्णा आजीची जागा कोण घेणार आहे? निर्मात्या सुचित्रा बांदेकर यांनी सांगितले की यावर अद्याप कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. तर मित्रांनो, बघूया, आपल्याला पुढे बघायलाच मिळेल की पूर्णा आजींच्या जागेवर ती कोण पूर्णा आजीची जागा किंवा पूर्णा आजीचा पात्र निभावणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.